मीना लांडगे म्हणून चिंचोलीतील राहणाऱ्या पहिल्या Nashik जिल्हा महिला सिटी लिंकच्या ड्रायव्हर म्हणून Nashikमध्ये आता सर्वांना प्रचलित आहेत. मीना भगवान लांडगे या चिंचोली येथील राहणाऱ्या असून Nashik सिटी लिंकमध्ये या महिला ड्रायव्हर म्हणून कार्यरत आहेत. त्यांना पाहिल्यावर पहिल्यांदा लोकांची उत्सुकता वाढते की महिला बस ड्रायव्हर म्हटल्यानंतर एक बघण्याचा जो दृष्टिकोन असतो, एक कौतुक, एक उत्साह आणि त्यानंतर एक कुतूहल असतं की महिला बस ड्रायव्हर आहे. परंतु त्यांना अतिशय छान स्वरूपामध्ये सगळ्यांचं सहकार्य सगळ्या प्रवाशांकडून मिळतं. ओझर, दिंडोरी, भुजबळ नॉलेज सिटी या ठिकाणच्या मार्गावरनं त्यांची बस आणि त्या बस घेऊन धावत असतात. त्यांच्याचकडून ऐकूया त्यांना मिळ येणारा अनुभव.
नमस्कार, माझं नाव मीना भगवान लांडगे. मी राहणार चिंचोलीची आहे, Nashik जिल्हा. अं, मला एक वर्ष झालं हे सिटी बसमध्ये काम करून. अं, खूप छान अनुभव आला आणि प्रवासी भरपूर सपोर्ट करतात आणि आतापर्यंत जितका अनुभव आला तितका बेस्ट होता. कारण मग अजून पण लोकांना इतकं आश्चर्य वाटतं का बुवा लेडीज चालवते, लेडीज चालवते. खूप कौतुक होतं माझ्या या शहरामध्ये. Nashik जिल्ह्याची मी पहिली महिला बस चालक म्हणून खूप मोठा मान भेटला मला.